रावसाहेब दानवे पाटील यांनी राजूर येथील राजुरेश्वरचा अभिषेक करून पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीत विजयी होऊ दे राजूर गणपतीला घातले साकडे. तसेच राजूर येथे प्रचाराचा नारळ फोडून केला जनतेला संबोधित.
प्रभु श्री रामचंद्र की बोल पवन पुत्र हनुमान की.
आम्ही नाही हो. आपलं गाव सांभाळा, आपलं बूथ पक्का करा, मिटिंग घ्या गावागावात. या लोकसभा मतदारसंघात एकही तालुका असा नाहीये की ज्या गावात भाजपचा कार्यकर्ता नाहीये आणि जिंकला पाहिजे. पण जर का दुर्दैवानं काही दगा फटका झाला रे तर विरोधक काय करत असते मला माहिती आहे. माहीत तुम्हाला? आम्ही हार बी पाहिली आणि आम्ही जीत बी पाहिली. जिंकलो तर आम्ही बी गंज उड्या मारल्या, पण हरलो तर दर्जे बंद करून घरात बसलो. आमच्या दारून मिरवणूक निघली, आम्ही कड्या लावून घेतल्या. घरातले लोक आम्हाला आवरे जाऊ नका बाहेर. मग आमच्या दारी मिरवणूक आली की म्हणते राशील का उभा? नाही रे बाबा नाही रे, मी तर जाईन कुणीकडे बी निघून दिल्ली मुंबईला, पण तुमच्या दारी मिरवणुका निघतील आणि तुम्ही जर का कडीने उघडली तर आपल्या दाराचे बोक्षे त्याला माहिती आहे, आतून गुलाल फेकते नाही रे बापा नाही रे. मग लय मुश्किल आहे बघा. कारण मी अठ्ठावीस वर्ष विरोधी पक्षात राहिलो. आम्ही दोघं जण काही सहज आमदार खासदारी झालो. अरे आम्ही आमदार खासदार व्हायसाठी राजकारणात नाही आलो. मी गावचा सरपंच झालो, मी झाडू मारला, झाडू एकशे दहा रुपये एम एस सी बीचे बिल आलं, घर परत गेलो, एकशे दहा रुपये वसूल केले, मी बिल भरलं. मी सरपंच होतो, सरपंचासारखं काम केलं. लोकांनी मला सभापती केलं, मी तालुक्यातलं चांगलं काम केलं. लोकांनी मला आमदार केलं, मी आमदारकी चांगली केली. लोकांनी मला खासदार केलं, मी खासदारकी चांगली केली. पक्षाला वाटलं चांगला माणूस आहे, मला अध्यक्ष केलं पार्टीचं. लोकांना वाटलं याच्यापेक्षा चांगला माणूस आहे, तर मला मंत्री केलं मोदीजींना. मी काय मंत्री व्हायसाठी राजकारणात आलो का?